ठीक आहे आनंदीचे बाबा, पाणी प्या.
दे बापा पाणी दे, लय गरमी आहे बापा बाहेर.
हो बापा, लयच गरमी होऊ राहिली. घ्या पाणी घ्या. आनंदीला फोन लावला होता मी ना मगाशी.
हां, लावता का आनंदीला फोन? काय म्हणे पोरगी, चांगली आहे?
हो आनंदी चांगली आहे म्हणत होती. म्हणे बाबा कुठे आहे म्हणे, बाबा संग बोलायचं आहे म्हणे. हा म्हटलं बाई तुझ्या बाप कोणता घरात थांबते म्हटलं, पाय थांबते का त्या बाप्पाच्या घरात नाही गेले म्हटलं घुमायला बाहेर.
एवढं काय सांगा लागते?
ते म्हणे मला बाबा संग बोलायचं आहे म्हणे.
हो का, लावा लागेल तिला फोन.
नाही नाही बापा आता नका लावू, आता कामात असन ते, आता राहिले स्वयंपाक पाणी बी करायला लागते ना संध्याकाळचा.
बरं, उद्या सकाळी लावेल मग.
अच्छा बापा सकाळी लावला तर सकाळी कामात राहते, तिला लावायचं असतात दुपारी फोन लावा लागते. लयच कामं करते ना बापा माई पोरगी तिथं, लयच काम आहे हो मा पोरीले, पोरं खटलं आहे ना बापा.
हां, आता जेवढे लोक आहेत तेवढं कामं तर पडतील ना, थोडेफार तर कामं पडतातच घरात नाही. तू नाही करत कामं घरात नाही?
हो बापा मी करतो, पण एवढे कामं पडते का? त्याच्या घरात लयच कामं पडते ना. त्याची मामसासू आलेली आहे म्हणते, तेही म्हणते हे बनव म्हणते, कधी कधी म्हणते ते बनव असं आणि तसं. तिचे बी फरमाईशावर फरमाईशावर येतात म्हणते मामसासूच्या. आपल्या आनंदीला नाही म्हणता येते का? आणि तिची जेठाने बी हां तिच्यापासून मस्त काम करून घेतात. बाई माय पोरगं रडू राहिलं भांडे घासून घे, बाई माय पोरगं रडू राहिलं हे काम करून घे, बाई माय पोरगं रडू राहिलं ते काम करून घे. त्याही तिच्यापासून मस्त कामं करून घेतात. आनंदी तर आहेच मग. हां कोणी काम म्हटलं काही हा हो करतो ना, हा करतो ना, बस तिच्या तोंडात हावच आहे, नाही तर निघतच नाही. मग त्याचाच फायदा उचलतात ना लोक. आता तिच्या जेठाने तिलाच कामं करायला लावू राहिला, कधी फोन केला ना तर कामातच राहते म्हटलं पोरगी.
हां, थोडंफार काम पडते. आता हे आता लेकरू बाळ नाही आहे तर हे राहते खाली तर सांगत असतील, पण करतात ना त्या मिळून जुळून काम करतात. तू काय लक्ष देऊ राहिली एवढून आनंदीच्या घरात? हां, लग्न झालं ना तिचं, आता तिच्या हिशोबाने तिला राहू दे, ते काही नाही म्हणत. तू काय काही म्हणून राहिली?
कसं बाप्पा माई पोरगी आहे ते, मला टेन्शन येतेच तिचं. आपल्याला माहीत आहे ना आपल्या आनंदीचा स्वभाव कसा आहे तर माहीत आहे ना आपल्याला.
हो माहीत आहे, पण आता लग्न झालं ना पोरीचं, पोरीच्या घरात काही जास्त लक्ष नाही द्यायला पुरं. करू राहिली ना ते, ते काही नाही म्हणून राहिली, तूच काय काही म्हणून राहिली, तिच्या हिशोबानं करू दे ना तिले. तसंही पोरीचं लग्न झाल्यावर मायबापांनी जास्त लक्ष नाही द्यायला पाहिजे. हां, छोट्या छोट्या गोष्टीवर लक्ष नाही द्यायला पाहिजे पोरीच्या घरामध्ये. हा पाय मित्रा, तू बी आहे ना आनंदीला काही उलटं सीधं सांगत नको जाऊ. हां, आपल्याला काही नाही करावं लागत. ते लग्न करून गेली, तिचा संसार आहे, ते पाहत बशील. हां, तिला काही प्रॉब्लेम नाही आहे तर तुला काही प्रॉब्लेम येऊ राहिली? हां, तिच्या मधात जास्त काही बोलत नको जाऊ. हां, लयच झालं तर मग सांगतेच आपली पोरगी आपल्याला, मग पाहू.
काय सो बाप्पा काही सांगते ते, काही नाही सांगत ते.
राहू दे ना, समजते ना ते आनंदीला समजदार आहे ते. हां, मोठी आहे, तिला समजते हां काय बरोबर आहे काय खराब आहे. त्या चांगल्या मिळून जुळून बहिणीसारख्या राहतात, तर तू काय मदत नाही बोलू राहील त्याच्या? मग तसंही लग्न झालं पोरीचं तर मदत नाही जास्त मायबापाला काही बोलायला नाही परवडत.
काय बाप्पा आपण आपल्या पोरीचे एकूण बोलतो, कोण बोलीन बाप्पा, तिला काय समजते? हां ते तर तुम्हाला तर माहीत आहे कशी आहे तर.
माहीत आहे मला माझी पोरगी कशी आहे, तर काही सांगायची गरज नाही आहे मला, समजदार आहे तिला.
काय बाप्पा लहान लेकरासारखी आहे. ते म्हटलं बाई हे काम कर तर करायला लागले, ते काम कर करायला लागले, ते का म्हणणारी आहे का काही?
तू काहून एवढी बोलू राहिली त्याच्या मधात नाही? आताच तर लग्न झालं पोरीचं, हां एक महिना नाही झाला पोरीच्या लग्नाले, आणि आतापासूनच तिला काय चुकल्या सांगता का तू?
नाही हो बाप्पा असं नका म्हणू, चुगल्या सांगतो का मी? चुगल्या गिगल्या नाही सांगू राहिली बाप्पा तिले. तिला सांगतो की बाप्पा जेवढं तू याच्यानं होते तेवढं करत जाय, जेवढं नाही होतं राहू द्यायचं, नाही बी म्हणायचं नाही बाई माझ्यानं नाही होत बाप्पा आता काम करणं, मला आराम करायचा आहे बस.
हा पाय, शिल्लकची कामं नको करू तू. हां, आणि त्याच्या घरातल्या मदत काही बोलू नको. त्या देराण्या जेठाण्या चांगल्या बहिणीसारख्या राहतात, तर राहू दे ना. त्याच्यामध्ये माईन तू ये नाही आहे तर तू काय त्याच्यात नाही लावतो? त्याला विचार, तू ताजवळच ठेव, काही सांगू नको त्या आनंदीले. पोरगी आपला सुखानं संसार करू राहिली, करू दे तिले.
हो ना बाप्पा, मी काय म्हणून राहिली नाही केला पाहिजे, मी तर म्हणतो सुखाचा संसार आला पाहिजे माझ्या पोरीचा, पण तिची तब्येत बी चांगली राहिली पाहिजे ना बाप्पा, नाही तर कामं करू करू पोरी हाडके उडकून जाईन बाप्पा माझी पोरगी.
त्या दिवशी व्हिडिओ कॉलवर माझी पोरगी बोलत होती माझ्यासोबत, तर पुरी बारीक झालेली दिसू राहिली म्हटलं माझी पोरगी मला, पुरी हालत झटकली मा पोरीची.
हो, आनंदीच्या लग्नाला एक महिनाही नाही झाला आणि तुला लगे झटकलेली दिसू राहिली पोरगी, बारीक झालेली दिसू राहिली. काही बोलतो का? काही नाही, तिला दिवसांनी पाहिली की वाटत असते तसं. तू बी काही आता जास्त विचार करू नको. हां, खुश आहे ते तिच्या संसारात नाही, तिला खुश राहू दे, चांगले लोक आहेत ते. शिल्लक तर काही सांगत नको जाऊ आनंदीले उलटं शिदं. आताच लग्न झालं पोरीचं नवीन नवीन, हां, काही काहीच्या काही सांगत नको जाऊ पोरीला. मला सांगा लागेल आनंदीले, तर माईची गोष्ट काही ऐकत नको जाऊ बा.
हो, सांगून द्या पोरीले. हां, तुम्ही माझी काही खराब सांगते म्हणा, ऐकत नको जाऊ. काही बोलता का?
आताच लग्न झालं आनंदीचं आणि तू आताच का त्याच्या घरातल्या गोष्टीवर लक्ष देऊ राहिली? हां, भांडणं लागतील ना त्याच्या घरातले फालतूच्या फालतू. त्या चांगल्या राहतात, देराण्या जेठाण्या तर राहू दे त्याला बहिणीसारखं. नाही नाही पप्पा, मला सांगा लागेल ते आनंदीले, त्या माझ्या गोष्टीवर काही लक्ष नको देत जाऊ म्हणून. तू बी काही जास्त फोन नको करत जाऊ आता आनंदीले. हां, दोन तीन दिवसातून एक बार केला तर ठीक आहे, बार बार तिला काही फोन नको करत जाऊ. तिला तिच्या हिशोबानं राहू दे, तिच्या हिशोबाने तिला संसार करू दे. तू काही म्हणत नाही त्याच्या बोलत नको जाऊ. तसंही पोरीचं लग्न झाल्यावर मायबापांना जास्त काही बोलायला नाही पाहिजे. हां, खरोखरमध्ये जर पोरीला त्रास आहे, हां, पोरीवर अत्याचार होत राहिले तर मग ते गोष्ट अलग आहे. हां, पोरगी काही म्हणून नाही राहिली, काही नाही, ते खुश आहे तिच्या संसारात, तू काय म्हणत नाही बोलतो मग? हां, छोट्या मोठ्या गोष्टीवर काय लक्ष देतं? घरातले कामधंदे तर करावंच लागतात, करतात ना त्या मिळून जुळून. आनंदीला काही प्रॉब्लेम नाही तर तुला काय प्रॉब्लेम आहे?
जाऊ द्या बापा, तुमच्या वाई काही लागायला नाही पुरत. पोरगी बेन बाप बी सारखेच आहेत बाप्पा, मा गोष्ट लक्षच देत नाही, तू काही बोलत राहते म्हणते. पण बाप्पा माझी पोरगी येते, हां, मला तर लक्ष द्याच लागेल तिच्यावर. यायचं काय बाप्पा, ते बिचारी साधी भोळी, तिला काही समजत नाही. बाप बी साधा भोळा, बापाला काही समजत नाही. हां, दोघंही सारखेच आहेत बाप्पा. ह्या कालच्या आलेल्या पोरी मला शिकू राहिल्या, हां, मला शिकू राहिल्या. ह्या माबद्दल प्लॅनिंग करू राहिल्या लगे, मला कसं या घरातून काढायचं म्हणून. हां, मला काढू राहिल्या घरातून या पोरी, कालच्या आलेल्या या पोरी. हां, त्याला माहीत नाही, हं? माहीत नाही त्याले मी काय चीज जावतं. कंकुला म्हणतात मला, कंकुला. हं, अशी तशी नाही हो मी. याच्यासारख्या तर लय पाहिल्या मी ना, लय शिद्या केल्या. हां, जास्त हुशारक्या करू राहिल्या कालच्या आलेल्या. त्याला वाटते कंकुलाला या घरातून काढणं आसानच आहे. हां, माबद्दल प्लॅनिंग करू राहिल्या लगे, प्लॅन करून मला घराच्या बाहेर काढू राहिल्या. हां, लय शायन्या बनवू राहिल्या ह्या. हां, तशा लय शायन्या आहेत ह्या, माहीत आहे मला, पण एवढ्या शायन्या असतील हा विचार नव्हता केला मी ना. प्लॅनिंग करून मला घराच्या बाहेर काढू राहिल्या नाही, असं होऊच नाही शकत की या मला घराच्या बाहेर काढतील म्हणून. पण असं तर झालं खरोखरमध्ये या मला घराच्या बाहेर काढू राहिल्या. हां, उद्या तर जा लागते मला. माझी बॅग गिग भरली वाटते याई ना. हां, बॅग भरायची तर लय घाई आहे यायली माईवाली, बॅग गिग भरली वाटते माईवाली. हां, मला तर ह्या तर घराच्या बाहेर का काढू राहिल्या लगे. बापरे, मला वाटलं नव्हतं ह्या एवढ्या चालाक असतील म्हणून. ह्या तर माझ्यापेक्षा दोन कदम शिल्लक निघाल्या, पण त्याला माहीत नाही या दोन कदम शिल्लक आहे तर मी याच्यापेक्षा चार कदम शिल्लक आहे. कंकुला काहीतरी दिमाग चालू, दिमाग चालू काहीतरी. नाही तर एवढं ऐशो आराम सोडून इथं एवढं मालमाल खाले आहे, ए सीची हवा घ्यायला आहे. हां, आणि एवढं सोडून तुला चाललं जा लागन. आणि तिथं घरी गेली तर काही नाही, पंख्याची गरम गरम हवा घ्या आणि बस, आणि बसा घरी, बाकी काही नाही. आणि ते सून बी माईवाली, आता भाजीचं चिरून द्या, आता हे करून द्या, आता ते करून द्या, कामच सांगत राहते मला. इथं मस्त ए सीची हवा घ्या, मस्त ऑर्डर द्या, हे बनव बाई ते बनव. हां, मस्त बनवतात खाले, आराम करा आणि थोड्याशा चुगल्या करा, झालं. नाही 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 कंकुला, काहीतरी दिमाग लावतो, दिमाग लाव. कंकुला इथं काय बसली तू? हां, तुझी बॅग गिग भरली ना तू ना?
भरली ना? हां त्या सुनाईनं भरली ना? हो तू बी बॅग भरली का? मी काय म्हणतो त्याच्या भरोशावर नको बसू. काय जे जे तुला लागते कोणतं कोणतं तुझे सामान आहे आठवणी आठवणी पाय बरोबर भरलं का, बरोबर भरून घे सामान. नाही तर मग घरी गेल्यावर म्हणशील हे सामान भरलं नाही माया, ते सामान भरलं नाही, हे सामान राहून गेलं नाही ते सामान राहून गेलं. म्हणून म्हणतो बॅग एक बार पाहून घे, तू आली भरलेली आहे बरोबर, तुझे सामान भरलेलं आहे का नाही भरलेलं आहे म्हणून. हो हो पाहतो ना पाहतो. अजून मी काय म्हणून राहिली होती, सकाळी लवकरच उठशील, आपल्याला मोठ्या पायटी निघायचं आहे बरोबर ना. हे ऊन व्हायच्या पहिले निघून जाऊ म्हटलं आपल्या घरी, उन्हाच्या पहिले आपण घरी पोहोचलो पाहिजे. हां सकाळी पायटी लवकरच उठशील, सकाळच्याच गाडीने चाललं जाऊ म्हटलं आपण. हां जाऊ ना. उठीन. हां तेच म्हटलं मी ना, सकाळी लवकर उठशील, हां सकाळच्याच गाडीनं आपण मोठ्या पायटी निघून जाऊ म्हटलं, आणि सगळं उन्हाच्या पहिले आपल्या घरी आपण पोहोचून जातो. नाही कसं ऊन लय तपत आहे ना, जीव घाबर घाबर करते मग. हो हो निघू ना सकाळी लवकरच निघू. ह्या बुडील तर लय घाई झाली बापा घरी जायची, माझ्या जायचं मन नाही उरायला, पण बुडीला घरी जायची घाई आहे लगे. तेच सांगायला आली बापा मी तुले की लवकर उठशील म्हणून. हां नाही तर नऊ वाजता तू तर झोपेतून उठतं, म्हणून म्हटलं लवकर उठशील झोपेतून, सकाळीच निघून जाऊ आपण. बरं बरं ठीक आहे. बाई ना हे बुडी मला घेऊनच जाते वाटते. हां घेऊनच जाते आता मला, जास लागन वाटते मला. पण याईनं ओळखलंच नाही मला, कंकुला म्हणते मला कंकुला. हां मला काय हरवणं का असं तसं आहे का, असं नाही का कोणाही बी याच्यात फसवणं, मी का फसणार याव का? हां कंकुला लवकर काहीतरी दिमाग चालव तू, दिमाग चालव, नाही तर काही खरं नाही बरं बाई तू या हे बुडी तुला घेऊनच जाणार उद्या. म्हणून म्हणतो काहीतरी दिमाग चालव आता तू, तुला जर उद्या जायचं नसेल तर काहीतरी दिमाग चालव, नाही तर बुडी तुला उद्या घेऊनच जाते. आली माझ्या दिमागात आयडिया आली. हां मस्त आयडिया आहे. हां असंच करतो मग मी आता. याईले काय वाटलं हां की कंकुलाले हरवणं असा नाही, हां कोणाही प्लॅनमध्ये का कंकुला फसून जाईन का, आला माझ्या दिमागात मस्त आयडिया आली आता एक. कंकुला त्या दिमागाची तर दात द्यायला लागीन बाई. हां मस्त आयडिया आला त्या दिमागात नाही. पाय आता आता पाय यायचे या सुनाईचे प्लॅन पाय आता मी कसे फेल करतो तर, कसे फेल करतो तर आता मी. चला बाई उद्या मामी चालली जाईन, जीवाला शांतीन बाई मायाला थोडीशी मग.
ताई तशी आत्या बी तर खतरनाकच आहे बापा, आता कुठं आपल्या सुखान जगू देते.
हो बापा खतरनाक आहे, पण मामीच्यानं डबल खतरनाक बनली होती ना.
हो ते तर आहे म्हणा.
का हो ताई मामी कधी उद्या चालली का?
हो उद्या चालली, पण कधी जाते काय माहिती, उद्या किती वाजता चालली तर माहीत नाही.
का हो पोरी हो माया थैला गिला भरला ना बाई बरोबर, आठवणी आठवणीनं सर्व सामान भरलं ना? हो आजी सर्व सामान भरलं. कंकुलाचा बी थैला भरला ना, त्याच्यातही सामान भरलं ना तिचं पूर्ण? हो बापा त्या ताईचं सामान तर पहिले भरलं आम्ही ना, पुरं सामान भरलं. मामीने डबल असं म्हणावं नाही की माय हे सामान राहिलं मी येतो सामान घ्यायला. हां हां पुरं सामान भरलं आम्ही ना, आठवणी ना त्याचं. हो ठीक आहे ठीक आहे. का आजी तुम्ही कधी चालल्या तर मग? सकाळी चालल्या, दुपारी चालल्या, संध्याकाळी चालल्या, कधी चालल्या तर उद्या? नाही कसं आजी आम्हाला माहीत पडलं की तुम्ही किती वाजता चालल्या तर त्या हिशोबाने आम्ही तुमचं स्वयंपाक पाणी बनवतो म्हटलं मग. नाही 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 स्वयंपाक पाणी काही बनवायची गरज नाही आहे, सकाळी मोठ्या पायटीच निघतो आम्ही, उन्हाच्या पहिले घरी पोचलो पाहिजे बाई. हां ऊन लय तपू राहिलं, जीव लायलाय करते मग उन्हानं. तर सकाळी उठलं, हां तोंड धुतलं, अंग पाय धुतलं, थोडासा चहा मापेला की निघालो. हो का सकाळीच चालल्या का? हो पायटीच निघतो आम्ही मग. हो आजी ते बरोबर आहे तुमचं, सकाळी गेले तर कसे उन्हाच्या पहिले आपल्या घरी पोचून जाता नाही? हो ना माय उन्हाच्या पहिले घरी पोचलं पाहिजे ना, ऊन काय तपू राहिली माय बाई. हो आत्या मी काय म्हणतो आम्ही तुम्हाला थोडंसं निंबू पाणी बी करून देऊ एका बॉटलमध्ये, एका बॉटलमध्ये साधं पाणी आणि एका बॉटलमध्ये निंबू पाणी, म्हणजे कसं जीव घाबरला गिवरला गाडीत नाही तर मग तुम्हाला प्यायला होऊन जाते नाही? नाही वा एवढं काय करता. नाही नाही आजी तुम्हाला थोडं साखर पाणी करून देऊ आम्ही, कसं की तुमचा जीव घाबरला गिबरला तर पिऊ शकता तुम्ही, आहे का नाही? बरं ठीक आहे. आता माय बाई व अरे बापा रे ओ मावा, मेली रे बापा मी. या रे बापा लवकर लवकर या रे बापा, मेली रे बापा मी. या रे बापा वाचवा रे मले, या रे या रे लवकर.
आता माहिती या मामीला काय झालं बाप्पा? काहून असा काय वच करू राहिली? काय झालं काय झालं बाप्पा मामीले?
माय बाई या कंकुलाला काय झालं? आता तर चांगली होती मामी, तिच्या रूममध्ये गेली तर तिच्या संग बोलायला चांगली तर होती. काय झालं माय बाई, हिचा आवाज काऊन असा येऊ राहिला? बाप्पा काय झालं आता मामीले? आई चला बरं लवकर लवकर चला पाहू मामीले काय झालं तर, काऊन एवढा न वगारू राहिली मामी, काय झालं? चला बरं चला बरं पाहू बरं लवकर.
हो माय बाई चाल चाल चाल.
आता काय झालं या कंकुलीले?
बाप्पा मामी काय झालं तुम्हाला? काय झालं काय झालं मामी?
आता माय बाई मामी कशा काय पडल्या रे बापा तुम्ही, काय झालं तुम्हाला? आता माय बाई का बोलसान का बाप्पा, फक्त उचला ना थोडं. अरे बाबा रे पडली रे बाबा मी, पडली रे बाबा, घसरून पडली.
मामी तुम्ही कशा काय घसरून पडल्या? हा इथं काय असं घसरायच्या लायकीचं कशा काय घसरल्या?
ओ my या पायऱ्याहून घसरली. ओ my मी पायऱ्याहून घसरली.
माय बाई पायऱ्या एवढ्या दूर आणि तुम्ही कशा काय घसरल्या मा इकडे?
ओ my त्या पायऱ्याहून घसरली आणि लुडकत लुडकत तिथे येऊन पडली. ओ my मी पडली रे बापा, गेली रे बापा, कमर कामातून माई पाय बी कामातून गेला रे बापा. ओ मामा अरे बाबा रे वाचवा रे बापा मला, वाचवा रे, मेले रे बापा मी, वाचवा रे, लय दुखत आहे रे बापा, पडली मी. काय बोलू राहिल्या हो तुम्ही? उचला ना मला, उचला ना, का बोलूच राहिल्या का?
माय बाई मामी तुम्ही कशा काय उचलल्या जासान बापा आमच्याच्यानं? हा एवढा भारी बत तुम्ही कशा काय उचला आम्ही तुम्हाला?
हो नाही नाही म्हणता म्हणता सत्तर किलो वजन तर असेलच मामीचं नाही?
हो बरोबर बोलली तू आनंदी, सत्तर पंच्याहत्तर तर असेनच वजन.
आता माय बाई का वजनाच्या गोष्टी करू राहिल्या वा, तुम्हाला का वजन दिसू राहिलं का माया? पाहा ना बाप्पा मेली ना मी, माय मी पडली ना एवढ्या जोरानं, लागलं ना मला. ओ मामा. आता माय बाई कंकुले कसं काय झालं हो माई? आता तर चांगली होती हो बाई ना तू, आताच चालते मी त्या रूममध्ये, चांगली तर होती तू. हो आता मग सांगतो मी तुम्हाला कशी पडली तर. पहिले उचला रे बापा मला, उचला रे, लय दुखू राहिलं हो माय. बापा जगदीश काय झालं मामीला? मामीचा आवाज काऊन असा येऊ राहिला? काय झालं मामीले? हां चल बरं, हो बरं लवकर, हो लवकर, हो लवकर, पाय काय झालं मामीला, चाल बरं चाल बरं लवकर.
हो आई मामीचा आवाज येऊ राहिला, रडायचा आवाज येऊ राहिला मामीचा. हा काहीतरी झालं वाटते, पडली गेली वाटते मामी. चाल बरं लवकर चाल.
अरे हो तसरी समोर तू चाल ना लवकर, चाल ना बापा. काय झालं आणि काय नाही वहिनीले तर कशी काय पडली तर, चाल बरं पाहू बरं.
हो आई चाल.
आता माय बाई वहिनी कसं काय पडल्या हो माय तुम्ही खाली? हां कुठून पडल्या रे बापा, कसं काय पडल्या हो माय? <laughs> बाई पडली हो बाई मी, कंबळ कमुळा मोडला वा बाई माया, माय वा पडली हो बाई मी. अरे जगदीश पाय बरं मामीला काय झालं तर पाय बरं लवकर.
हो आई टेन्शन नको घेऊ पाय तुम्ही, मामीला काय झालं तर.
ओ my वा मेली रे बापा. आता माय वहिनी काय झालं हो माय बाई, एवढा काऊन वगैरला तुम्ही? आता माय बाई या जगदीशचा पाय पडला ना हो हातावर. अरे बापा जगदीश पहिलेच तर त्या मामीला लागलं रे बापा, जीव घेता का त्या मामीचा? ते तुझ्या पाय पाय ना मामीच्या हातावर आहे ना.
अरे अरे सॉरी सॉरी मामी, सॉरी सॉरी.
जीव घेता का रे बाप्पा माया, पहिलेच मी पडली यायला लागलं मला.
थांबा मामी आता चेक करतो तुम्हाला, थांबा टेन्शन नका घेऊ, काही नाही झालं तुम्हाला. तर मामी इथं दुखत आहे का?
अरे बापा रे मेली मेली मेली, हात नका लावू जगदीश, हात नका लावू, लय दुखत आहे. नाही बाप्पा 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 नाही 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 नाही.
थांबा ना मामी, चेक करू द्या ना, पाहू द्या ना.
अ नाही नाही रे बापा, हात नका लावू, हात नका लावू जगदीश, लय दुखत आहे, लय दुखत आहे.
मामी मी डॉक्टर, मला पाहू द्या ना. मी जेव्हा पाहिन कुठं लागेल काय लागेल, हड्डी मोडली का काय मोडली, पाहू तर द्या.
अरे बापा रे, नाही नाही नाही, हात नका लावू, आ लय दुखत आहे. अरे बापा जगदीश, आरामान चेक कर रे बापा, दुखत आहे म्हणते मामीले, आरामान चेक कर.
मी थांबा ना तुम्ही, हां दुखणार तर आहेच, थांबा.
मामी जगदीश भाऊजीला चेक करू द्या. हां पाहू द्या तुम्हाला किती लागेल आहे काय लागेल आहे तर हड्डी गिट्टी मोडली असेल तर.
हो माय बाई, मामी एवढ्यानं वगारू राहिला, किती हड्ड्या तुटल्या आणि किती नाही मामीच्या. माय बाई उद्या तर आम्हाला जायचं होतं, आता काय होईन हो माय. ना आई चुप बस ना, तुला का जायची पडली का ते वहिनी पडली ना एवढी खाली? हां का हो वहिनी, कसं काय पडल्या हो माय तुम्ही? बाई तुम्हाला काय सांगू, त्या पायरीहून घसरला हो माया, माया पाय पायरीहून घसरला आणि लोळकत लोळकत इथपर्यंत येऊन पडली हो माय. मी लय पडली, मी लय जोराची, लय लागलं हो माय मला, लय माग लागलं, पुरं कमळ कमुळलं हो बाई माय. अ मावा आता माय बाई लय लागलं हो माय वहिनी, लय लागलं.
तर मामी इथं दुखते का?
बापा रे, अरे बापा रे, नाही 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 जगदीश, हात नका लावू, लय दुखत आहे, लय दुखत आहे, राहू द्या राहू द्या राहू द्या, हात नका लावू बापा. अ माय व.
थांबा ना मामी, पाहू तर द्या.
अरे बापा जगदीश, काय झालं मामीला? किती हड्ड्या तुटल्या मामीच्या?
हे काही समजून नाही राहिलं, मामी हातच तर नाही लावू देऊ राहिली. असं चेक करायला हात लावला की जोरानं चिल्लावते. हा पायाला हातच तर नाही लावू देत आहे मामी.
मामी पाहू द्या ना, हां चेक करू द्या ना भाऊजीले.
काय लय लागलं वाटतं रे बापा मामीले.
काय नाही बाई, या मामीचा नवीन ड्रामा आहे हा, माहीत आहे मला पुरा ड्रामा आहे म्हणून नवीन ड्रामा मामीने चालू केला. हट नाही एवढी ड्रामेबाज बाई मामी तर लय ड्रामेबाज आहे बापा, खरं माना लागेन पण या मामीले.
अरे बापा रे, लय दुखत आहे हो माय, हो, हो, हो माय हो, मेली रे बापा मी. अरे बापा रे. अं, थांबा वहिनी, काही नव्हतं तुम्हाला, काही नव्हतं, जगदीश चेक करते, तुम्हाला दवाई देते, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
आई कसं चेक करणार, मामी हातच तर नाही लावू देत आहे.
मी काय म्हणतो जगदीश, ते चेक गिक नंतर करशील बापा, मामीले पहिले मामीले उचल, मामीच्या रूममध्ये घेऊन चाल बापा. हां मग पाहिशीन काय आहे आणि काय झालं आणि काय नाही तर पहिले मामीले उचल, मामीच्या रूममध्ये घेऊन चाल.
हो आई ठीक आहे.
हो माय बाई वा, मेली रे बापा, लय लागलं रे बापा मला, अरे बापा रे. अरे बापा चाल मामीच्या रूममध्ये घेऊन चाल मामीले, अं, लय लागलं रे वाटतं बापा मामीले, चाल चाल.
हो आई.
बापा लय लागलं वाटतं मामीले. अरे बापा घेऊन मामीले रूममध्ये चाल. काय माहीत बापा कशी काय पडली मी तर सिड्याहून, अं, कोण मला धक्का दिला का काय दिलं, कसा काय माझा पाय घसरला काय माहीत बापा, अं, कशी काय पडली मी. वहिनी जास्त बोलू नका तुम्ही, बोलू नका, तुमचं दुखत आहे, बोलू नका जास्त. हां चला तुम्ही, चला तुमच्या रूममध्ये चला. रे बापा जगदीश घेऊन चाल तिला रूममध्ये, हां लस पडली वाटते.
हो आजी.
मी काय म्हणतो विशाखा, काही मलम गेलं मशीनला आले तर घेऊन ये आणि लगे पाणी घेऊन ये गरम. हां पप्पा लागेल कुठं लागेल मामीला तर हातपाय शेकायला कामात येईल, लवकर घेऊन ये जा. हो हो आता ठीक आहे. नाही बाई मला वाटतं मुक्का मार लागला वाटते वहिनीले. हं, मुक्का मारच लागला हां म्हणून अं, दुखत आहे लय. अं, पाहतो काय लागलं आणि काय नाही तर. बापा रे लय पडली बापा मी, <laughs> लय पडली वाटते, <laughs> कंबर कमुळलं रे बापा माय, पायी दुखू राहिला. नाही बाई वच्छला तर लस रडत आहे. हां चांगलीच पडली वाटते बापा. तो माय बाई काय झालं इले तर. नाही बाई मामी लस पडली वाटते. हां चांगलंच लागलं वाटते आता मामीले.
काय माहीत नाही कशी काय पडली तर पडली का नाटक आहे मामीचं, गावाला नाही जावं लागलं पाहिजे म्हणून, काही समजून नाही राहिलं मला तर.
काय काही बोलतं का हो, किती रडू राहिली मामी, नाटक कायले करीन नाही बाई. आता नाही बाई या मामीचं काही सांगता नाही येत रे बाप्पा.
हो मी मी बी तेच म्हणून राहिली, मामीचं काही सांगता नाही येत, मामीचं नाटक बी निघू शकते.
हो जाणी लागलं पाहिजे म्हणून आहे ना.
मग नाही तर काय नाही.
मोहिनी आनंदी काही बोलता का हो तुम्ही, तुम्हाला कदर नाही का कोणाची? फानं किती लागलं त्या मामीले, रडूच राहिली ना. हां मामी लागलं असेल ना बाई ना, लागलं असेल ना, पडली म्हणते ना. हां पायऱ्याहून पडली म्हणते का, कमी लागलं असेल का पायऱ्याहून पडली तर?
अं, कोण पाहिलं माय पडताना? तुम्ही न पाहिलं का?
नाही मॅम, मी नाही पाहिलं.
आनंदी, तू न पाहिलं?
नाही बाप्पा ताई, मी नाही पाहिलं बाप्पा.
कोण पाहिलं? मामी पडली का नाही पडली तर?
हो, मामीचा जेव्हा आवाज आला आपल्याला तेव्हा आलो बाप्पा आपण इथं.
मग नाही तर काय.
मामी नाटक करत आहे का?
पहा लागेन आता मामी नाटक करत आहे का काय तर.
माय बाई, ते नंतर पायसान बाप्पा. चला पहिले मामीला पाहू. मी मामीसाठी मला मानतो बाप्पा लावेल एखादा आणि लगे गरम पाणी करतो, शेकसाक करून द्या लागेल मामीला थोडं. विशाखा, हळद गरम करून बी आणशील हो माय लावायले. हो हो आता हळद गरम करून बी आणतो.
लावा बापा मामीला हेत गरम करून. आता माहीत नाही मामीचं आता खरं दुखत आहे का नाटक आहे, काही समजून नाही राहिलं मला तर.
पण ताई खरं बी पडू शकते ना बाप्पा मामी, मामीला खरं लागलं असेल तर.
पहा लागेन आता काय झालं आणि काय नाही तर.
आनंदी, मोहिनी, चला आपण मामीसाठी पाणी गरम करू, हळद गरम करू आणि मलम आणू. अं, आनंदी, तू मामीसाठी पाणी गरम कर, मी हळद गरम करतो. मोहिनी, त्या रूममध्ये असेल ना मलम गिलम काही, हां काही दुखलं गिकलं तर लावायचा, तू मलम घेऊन ये जा.
हो ताई, हाय आणतो.
आनंदी, तू पाणी गरम कर, मी हळद गरम करतो. बरं ठीक आहे ताई. माय बाई, कशी काय पडली काय माहीत मामी. अरे बाप्पा रे, लय दुखत आहे बाप्पा, लय दुखत आहे.
मामी मला चेक करू द्या ना. तुम्ही हातच तर नाही लावू लावू देऊ राहिले बापा पायाले. हां, हात लावला की जोरानं चिल्लावू राहिल्या. मी कसं काय चेक करीन बापा तुम्हाला कुठं लागेल आहे, काय लागेल आहे, किती लागेल आहे, हड्डी गिड्डी मोडली का पाहू तर द्या.
नाही नाही बाप्पा, लय दुखत आहे. अरे बापरे, अं, नाही नाही लावू नका जगदीश, हात लावू नका, लय दुखत आहे बाप्पा, लय दुखत आहे. माय बाई, हाती नाही लावू देत आहे मामी, जास्त दुखत आहे वाटते. चला बरं पटपट गरम पाणी करून हळद करू गरम. मोहिनी, तू मलम घेऊन ये. तू इथं उभी आहे का? जाय ना माय लवकर त्या रूममध्ये.
हो हो ताई. आता माय बाई, मामी खरंच पडली का पण का मामी नाटक करू राहिली काय माहीत बापा, काय खरं आणि काय खोटं तर.